गोंदिया जिल्ह्यात काल झालेल्या परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या धान पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. सध्या जिल्ह्यात धान कापणीचा हंगाम सुरू आहे. अनेक शेतकऱ्यांनी आपली धान पिकं कापून शेतात वाढवण्यासाठी ठेवली होती. मात्र काल आलेल्या परतीच्या पावसाने हे सर्व धान ओला झाला आहे. तर हा धान खराब होण्याची शक्यता आहे. तसेच धान ओला झाल्याने आता त्यातून अंकुर फुटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. आधीच मजुरांच्या टंचाईमुळे कापणीचं काम मंदावलं असतानाच या परतीच्या पावसाने शेतकऱ्यांच्या चिंता अधिकच वाढवल्या आहेत. हवामान विभागाने पुढील काही दिवस जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे अजूनही धोका कायम आहे. शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे तातडीने पंचनामा करून आर्थिक मदत देण्याची मागणी केली आहे.
काल जे आलेला पाऊस आमच्या काही धान कापलेला आहे आणि ते पाण्यामध्ये आता कडपे पूर्ण आहेत, ते आम्ही कसं उचलावं आणि कसे बांधावं आणि त्याला कुठं वारावं हे आम्हाला काही समजत नाही. म्हणून शासनाने लवकरात लवकर येऊन आमचा पंचनामा करावा आणि आमच्या शेतीमध्ये येऊन पाहावं. आम्ही खोटं सांगतो की खरी सांगतो हे शेतीमध्ये यावं आणि त्याने पाहावं आणि पंचनामे करावं आणि जे ज्यांची आर्थिक मदत बनते ते आम्हाला भेटावं.
हे 3.5 एकर शेती केली होती आणि धान कापून ठेवलेला होता, पण रात्री आलेल्या पावसामुळे हा धान पूर्ण खराब झालेला आहे. याआधी म्हणजे बरसातीमध्ये शेत पूर्ण डुबलेला होता आणि त्याच्यातून उरलेला होता थोडासा, म्हणजे डुबून उरलेला होता. आणि आम्ही पटवाऱ्याकडे गेलो, पण पटवारी साहेबांना नकार दिला, आमची काही नोंद केलेली नाही. मग आम्ही काय करावे, कुठे जावे किंवा आम्ही आत्महत्या करावे? आता उरलेल्या शेतीमध्ये सुद्धा आता रात्रीच्या पावसामुळे असं झाला तर आम्ही काय करावे? आता आम्हाला आत्महत्येशिवाय काही पर्याप्त नाही आहे.
मी 1.25 हेक्टरमध्ये धान लावला होता. दुर्गामध्ये पाऊस आला होता, तरी पण पूर्ण धान झोपलेला होता. पुन्हा मग 2-4 दिवसानंतर मग खुलला. त्याच्यानंतर अजून मग दुर्गाच्या नंतर पाऊस आला तर अजून त्याच्यावर पूर्ण गेला पाणी, तर 1.25 हेक्टरचा पूर्ण धान सडून गेलेला आहे. मी पटवाऱ्याकडे गेलो तर ते का म्हणत होते का बाई आम्हाला काही आदेश नाही आहे. मी ना फोटो वगैरे 12-13 काढून ठेवलो, तरी पण म्हणतात आदेश येईल तर आम्ही येऊन, तरी पण ते काय आले नाही. मग कुडव्याच्या पटवाऱ्याकडे गेलो मी, कुडव्याकडे माझी शेती आहे, त्याच्याकडे गेलो. त्यानं म्हणलं तुम्ही आपल्या आधार कार्डाची झेरॉक्स देऊन द्या, पण ते पण काही शेतीवर आले नाही आहे. मग मी 2-4 जागी मग शेतीचा मी विमा केलो होतो ऑनलाईन, 1000-1200 रुपये खर्च करून 3 हेक्टरवर, तर त्याचा ऑफिस बी नाही. मला क्लेम करायचा आहे तर मी कुठे जाऊन आणि मी आपला फारम भरून ना कोणाला पंचनामा करायला जाऊ, पटवाऱ्याकडे जाऊ, पटवारी बी काही येत नाही शेतीवर, तर आम्ही कास्तकार का केल्या पाहिजे.
3 एकरमध्ये शेती लावलेली आहे. माझी कमीत कमी 1.5 1.75 एकर जमीन पाण्यात सडलेली आहे. आता मी शासनाला कुडवा, आमच्या कुडव्याला येत आहे तलाठी ऑफिस, आम्ही तिथं जाऊन त्यांना 2-4 वेळेस हे केला, पण त्यांनी काही ते आम्हाला मार्गदर्शन दिला नाही. धान इकडे सडून पूर्ण नाश झालेला आहे आणि त्यांना जावा तर ते म्हणते की आमच्याकडे काही हे नाही आहे त्यांच्या. तर मग त्याचे विमा खोललेला आहे, ते विमावाल्यांचे बी काही नाही, त्यांचं ऑफिस कुठं आहे, ते कोण आहे, काय आहे, ते ऑफिसर कोणाला काही कळत नाही.
आणि कळत नाही त्याच्यामधून मग शेतात तरीसुद्धा तलाठी येऊन शरी इथे पाहायला पाहिजे की ते पंचनामा करावा की नाही, काय शेतीमध्ये खरं शेती लावतच नाही का, हे सुद्धा सरकारच्या कानूनच्या याच्या विरोधात त्यांनी असं हे लिहून दिल्या पाहिजे, पंचनामा करून घेतला पाहिजे. काही माणसं किसान झोपले नाही, किसान झोपले नाही, कर्मचारी झोपले आहेत राष्ट्राचे हे पूर्ण.
काय मागणी आहे? हा नुकसान झालेलं आहे.
आणि हे भरपाई नुकसान किसानीची सरकारनं द्यावा याला किसानाला. अगर जर ही किसानाला वेळोवेळी जर बरोबर भरपाई भेटली नाही तर किसान तेच मागं पडलेलं असते, मग ते कधी वर उठत नाही त्यांना.
गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.